नमस्कार, मी वैष्णवी, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे शेती पिकाचे आठ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी जिल्हा स्तरावर प्रशासनाच्या वतीने शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून शासन दरबारी पाठवण्यात आले. ऑगस्ट महिन्यापासूनचे नुकसान भरपाईचे प्रस्ताव अद्यापही शासन दरबारी पडून आहेत. तर शेती पिकाचे झालेले नुकसान शासनाकडून नुकसान भरपाई नाही, शेती मालाला भाव नाही, महागाईचे डोके वर काढलेले, अशा स्थितीत संसाराचा गाडा हाकायचा तरी कसा? या विवंचनेत काही शेतकऱ्यांनी आपले जीवन सुद्धा संपवले, परंतु चार महिने लोटूनही नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. जिल्ह्यात एक लाख सात हजार शेतकरी नुकसान भरपाईच्या शासन मदतीपासून सध्या वंचित आहे. शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करून शंभर कोटी रुपयांच्या मदतीचे प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडून शासनाकडे पाठवण्यात आले. मधला एक ते दीड महिन्याचा कालावधी हा विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा गेला, यामुळे प्रशासकीय स्तरावरील प्रत्येक काम थांबले होते. तर या सर्व कालावधीत नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हावी असे शेतकऱ्यांना अपेक्षित नव्हते. आता विधानसभा निवडणूक निकाल आटपून वीस दिवसांचा कालावधी झालाय, तरीही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसलाय. अमरावती विभागात सोयाबीनचे लागवड क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी शेतात उभ्या पिकांवर ट्रॅक्टर चालवण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी सुद्धा पार पडली. लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार करून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईचा प्रश्न शासन निकाली काढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. तर या सरकारवर शेतकऱ्यांची मोठी अपेक्षा आहे, त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना भरभरून मते मिळाली. रब्बी हंगामातून शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई निघून येईल असे चिन्ह सुद्धा आता दिसत नाही आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी सरकार मायबापकडून आशा लावून बसलाय. अधिक विलंब न लावता शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक तातडीने होणे गरजेचे आहे.